सारंगखेडा येथील दत्त जयंतीपासून होणाऱ्या घोडेबाजाराचा आणि यात्रेच्या तयारीचा जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांनी घेतला आढावा. सर्व शासकीय यंत्रणांना दिले तयारीचे आदेश. देशातील प्रसिद्ध घोडेबाजार म्हणून सारंगखेडा येथील घोडेबाजाराची ओळख आहे. दत्त जयंतीपासून सुरू होणाऱ्या या घोड्या बाजारात देशभरातून घोडे विक्रीसाठी दाखल होत असतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी होणाऱ्या चेतक फेस्टिवलमधील विविध स्पर्धांसाठी देशभरातून महागडे अश्व येत असतात. या घोडे बाजाराला देश विदेशातील पर्यटक हजेरी लावत असतात. 15 दिवस चालणाऱ्या घोड्या बाजारात लाखो अश्वप्रेमी आणि नागरिक येत असल्याने या परिसरात योग्य त्या सुखसुविधा आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठीच्या उपाययोजना करण्यासाठी सारंगखेडा येथील दत्त मंदिरावर जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी, पोलीस अधीक्षक श्रावण दत्त येस यांच्यासह जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी आणि आयोजक यांच्या उपस्थितीत आढावा बैठक घेण्यात आली. या आढावा बैठकीत प्रशासनाच्या विविध विभागांना करण्याच्या उपाययोजना 14 डिसेंबरच्या आत पूर्ण करण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. तर सुरक्षिततेच्या दृष्टीने जागोजागी CCTV कॅमेरे लावण्याचे आदेश देण्यात आले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः यात्रास्थळाला आणि घोड्या बाजाराला भेट देत पाहणी केली आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
सारंगखेड्याची जी यात्रा आहे ती 14 डिसेंबरपासून सुरू होते. आता सगळी एजन्सीसोबत बैठक घेतली, प्रेपरेटरी बैठक, आणि परत एक बैठक करण्यात येईल. सगळी एजन्सीसाठी सूचना निर्गमित करण्यात आले आहेत आणि सगळ्यांचा जे संपर्क क्रमांक आणि कोणते कोणते नोडल ऑफिसर्सची नियुक्ती करण्यात येईल, त्यांचे ऑर्डर्स आमचेपर्यंत पोहोचतील. सगळ्यांची ड्युटी पण वाटप करण्यात आली आहे. फॅसिलिटीज मॅप सगळी केली आहे आणि यावेळी सगळी जी आपली सुविधा वगैरे आहे त्यांचं मॅपिंग, त्याचं मॅप प्लस लोकांचं जे एंट्री आणि एक्झिटचं मॅप आहे, पार्किंग फॅसिलिटी, बस, गाडी, बाईक्स यांचं फॅसिलिटी कुठे करण्यात येईल त्याचे सगळे मॅप्स आम्ही करत आहोत. एक public announcement system, lost and found. यावर्षी आमचा प्रयत्न आहे की प्रशासनाकडून की यावर्षी लोकांना असं वाटायला पाहिजे की सगळी सुविधामध्ये किंवा त्यांची सोयीमध्ये सर्वात उत्तम सुविधा आम्ही सर्वांना देऊ शकतो. या लाईन्सवर आमचा प्रिपरेशन चालू. सो ॲक्च्युली प्रत्येक एजन्सीची भरपूर प्रयत्न आहे की आम्ही आमचा व्यवस्थित करू. सो आरोग्याच्या दृष्टीने आम्ही 3 PHCs, 3 ambulances ज्या ठिकाणी यात्राचा एक मैदान आहे तिथे म्हणजे तिथे ठेवली आहे. 3 ॲम्ब्युलन्सेस जवळची जी PHC आहे तिथे ठेवली आहे. PHC आमची 8 किलोमीटरवर आहे, हॉस्पिटल 15 किलोमीटरवर अवेलेबल आहे, तिथे पण फॅसिलिटी ठेवली आहे. प्लस पाण्याचं जे पिण्याचं पाणी असतो त्याचं टेस्ट करण्यात येईल आणि जे इनफॅक्ट जे जेवण हाताळतात त्यांचा पण हेल्थ टेस्ट एक असते, त्यांचं स्टूल एक्झामिनेशन आणि विडालचा टेस्ट असतो.
ते सोबत करण्यात येईल आणि at any point of time ज्यांना पण हेल्थची फॅसिलिटीची गरज लागेल, 24 तास आमच्या हेल्थचा स्टाफ अवेलेबल राहते. दुकान भरपूर इथे लागतात आणि इनफॅक्ट एक स्टॉलवर आमचे पण जे गृहउद्योग, आमचे जे बचत गटांचे प्रॉडक्ट्स राहतात किंवा शासनाची स्कीम राहते, त्यासाठी पण स्टॉल असणार. तर सगळे स्टॉलसाठी फायर एक्सटिंग्विशर आणि CCTV mandated आहे. इनफॅक्ट प्रशासनाचा पण एक command and control room setup करण्यात येईल, ज्यामध्ये वेगळी वेगळी एजन्सी सोबत बसू शकतात. तर पोलीस प्रशासन, RTO प्रशासन आणि बाकी जे डिपार्टमेंट्स आहेत त्यांची 24 तासासाठी ड्युटीज लावण्यात येईल.